लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, मोठी बातमी समोर आलेली आहे. मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी फॉर्मची तपासणी सुरू झालेली आहे. अर्जांची परत एकदा चेकिंग सुरू झालेली आहे. तुमचा फॉर्म जर या ठिकाणी रिजेक्ट झाला असेल, फॉर्म जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने भरला असेल किंवा चुकीचे डॉक्युमेंट जर जोडले असतील किंवा इतर योजनेचा तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी दंडात्मक कारवाई देखील होणार आहे. नेमकी कारवाई काय असणार आणि तुमचे पैसे देखील परत घेतले जाणार, त्यांच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नेमकं फॉर्मचं स्टेटस कसं चेक करायचं, आपल्याला ही लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे का बंद पडणार आहे किंवा अजून बऱ्याच गोष्टी या ठिकाणी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अशा व्हिडिओसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लाडक्या ताईंनो, खूप महत्त्वाचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्यामुळे शेवटपर्यंत ही बातमी पोचवायचं काम माझं आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या ताईंनो, तुमचं या ठिकाणी फॉर्म स्टेटस चेक करायचं असेल, बरेच टाईम म्हणत असतील की हे सर फॉर्मचं स्टेटस कसं चेक करायचं. मला कमेंट्स पण भरपूर आल्या होत्या की दादा आम्हाला सांगा की हे फॉर्मचं स्टेटस कसं चेक करायचं, ज्यांनी नारीशक्ती ॲपमध्ये फॉर्म भरला असेल त्यांचं चेक कसं करायचं, ज्यांनी वेबसाईटवर फॉर्म भरला आहे त्यांनी कसं चेक करायचं किंवा ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरला होता कागदपत्रानुसार तर त्यांचं फॉर्मचं स्टेटस कसं चेक करायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज मी सांगणार आहे. हप्ता कसा पडला ते पण सगळ्या गोष्टी चेक कशा करायच्या त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यात सर्व सगळ्यात सुरुवातीला आपल्याला बघायचं की रिकाम्या काय आहे आणि सर्वांनी ब लाडक्या ताईंनो एक छोटासा प्रश्न विचारत आहे सगळ्यांनी तुमच्या या ठिकाणी फॉर्मच्या रिमार्क काय आहे सगळ्यांनी गोष्ट पहिले चेक करायची आहे. या ठिकाणी जर फॉर्मचं स्टेटस तुमचं डिस्ट्रिक्ट लेवलला जर अप्रूव्ह असेल तर या ठिकाणी विलेज लेवलला, वॉर्ड लेवलला जर पेंडिंग असेल तर या ठिकाणी काळजी करायची गोष्ट आहे, कारण की तुमचा फॉर्म अजून पूर्णपणे या ठिकाणी सबमिट झालेला नाही आहे किंवा अप्रुव्हल अजून आलेला नाही आहे. या ठिकाणी डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रुव्हल देऊन तुम्हाला पैसे त्यावेळेस पाठवले होते, पण विलेज लेवलला, विलेज लेवल म्हणजेच ही महत्त्वाची स्टेप आहे. या विलेज लेवलला, वार्ड लेवलला या ठिकाणी तुमची फॉर्मची तपासणी होत असते, डॉक्युमेंट्स सगळे चेक केले जात असतात. त्याच्यामुळे हे अजून तुमचं जर पेंडिंग असेल तर तुमचा या ठिकाणी फॉर्म अजून तपासणी बाकी आहे आणि जर तुमचा असा फॉर्मचा अजून तपासणी बाकी असेल तर तुम्हाला काळजी करण्याची कारण आहे, तुमचा फॉर्म रिजेक्ट पण होऊ शकतो, फॉर्म अप्रूव्ह पण होऊ शकतो. जर तुम्ही सगळ्या डॉक्युमेंट्स जर व्यवस्थित लावले असतील तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह पण होणार आहे आणि लाडक्या बहिणींचे पैसे भेटणार आहेत. पण जर तुमचा या ठिकाणी फॉर्म भरलेला डॉक्युमेंट्स चुकीचे लावले असतील तर तुम्हाला पेंडिंगच्या ऐवजी रिजेक्ट येणार आहे. लक्षात घ्या, अशा स्वरूपात रिजेक्टचं बटन तुमच्यासमोर येणार आहे. रिजेक्ट म्हणजे तुमचा फॉर्म या ठिकाणी बाद झालेला आहे, तुमचा फॉर्म या ठिकाणी बंद केलेला आहे.
आता हा सगळ्यांनी मला एक गोष्ट सांगायचं आहे, प्रत्येक लाडक्या ताईंनी एक सांगायचं आहे की तुमचं फॉर्मचं स्टेटस काय आहे, तुमचं नाव सांगायचं आहे. लवकरात लवकर सगळ्यांनी चेक करायचं आहे. हा लाडका दादा तुमच्यासाठी मेहनत घेत आहे. सगळ्यांसाठी एक छोटा प्रश्न विचारत आहे. लवकरात लवकर तुमचं फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे. तुमचं नाव सांगा, तुमचा जिल्हा कोणता आहे ते सांगा, फॉर्मचं स्टेटस काय आहे सांगा आणि सांगत असलेली माहिती महत्त्वपूर्ण आहे का, कारण जिल्ह्यानुसार सगळ्या याद्या या ठिकाणी पुढे येणार आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर चेक करून ही गोष्ट सांगायची आहे. आता बऱ्याच ताईंचे मला मेसेज यायला लागलेत की दादा हे नेमकं चेक कुठे करायचं सांगतो, काळजी करू नका. हा लाडका दादा तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, काळजी करू नका. एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगा सांगणार आहे की हे फॉर्म स्टेटस चेक कसं करायचं, एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. बघा, माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी तुम्हाला ही वेबसाईट दिसत आहे, लाडकी बहीण योजना या लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in, किंवा जर तुम्ही या ठिकाणी गुगल क्रोमवर गेलात किंवा वेबसाईटवर गेलात तर या योजना असं जरी टाकलं तरी तुम्हाला ही गव्हर्नमेंटची वेबसाईट भेटेल. गव्हर्नमेंटची वेबसाईट भेटल्यानंतर बघा अशा स्वरूपात पेज तुम्हाला दिसेल. पेज बघा लाडक्या बहिणींनो, मुख्य प्रश्न या ठिकाणी दिसत आहे की योजनेची माहिती दिसत आहे, आवश्यक कागदपत्र, अर्जदारांचं लॉग इन बघा या ठिकाणी तुम्हाला लॉग इन दिसते, अर्जदारांचं लॉग इन आणि बाकी सगळे फॉर्म किती अप्रुव्हल झालेले फॉर्म, सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी फॉर्म आहेत. पण या ठिकाणी आपल्याला काही काळजी करायची आवश्यकता नाही, बाकी कुठे जायचं नाही. या ठिकाणी क्लिक करायचं, कुठे अर्जदार लॉग इन, अर्जदार लॉग इन याच्यावर क्लिक करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी पोर्टलवर फॉर्म भरलेला त्यांनी या वेबसाईटवर फॉर्म या ठिकाणी आपल्याला काही काळजी करायची नाही आहे, कुठेही जायचं नाही आहे. या ठिकाणी क्लिक करायचं, कुठं अर्जदार लॉग इन, अर्जदार लॉग इन याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यां अर्जदार लॉग इन याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यांनी ज्यांनी पोर्टलवर फॉर्म भरलेला आहे त्यांनी या वेबसाईटवर फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी सगळ्यात सांगतो, सगळ्यांना सांगतो. नंतर ज्या ताईंनी कोणी नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नारी शक्ती ॲपवर कोणत्या कोणत्या ताईंनी फॉर्म भरला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि कोणत्या कोणत्या ताईंनी वेबसाईटवरून फॉर्म भरला आहे त्यांना लवकरात लवकर सगळ्यांनी सांगायचं आहे. बघा सगळ्यांना पहिली पहिली गोष्ट बघितली तुम्ही वेबसाईटवर जायचं, माझी लाडकी बहीण योजना या वेबसाईटवर, गव्हर्नमेंट या वेबसाईटवर जिथं जाऊन लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर पुढं हे दिसेल बघा फॉर्म, तुम्हाला स्टेटस चेक करायचं अशा स्वरूपात तुम्हाला दिसेल. लॉग इन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. लॉग इन या ठिकाणी मोबाईल नंबर तुमचा टाकायचा, जो तुम्ही मोबाईल नंबर टाकला होता फॉर्म भरण्याच्या वेळेस तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड या ठिकाणी तुम्ही जो भरला होता त्यावेळेस टाकलेला आहे तो टाकायचा आहे.
आणि त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. आता बऱ्याच ताई म्हणतात आमचा पासवर्ड विसरला आहे विसरलो आहे, त्यामुळे फॉरवर्ड पासवर्ड हे ऑप्शन दिलेले आहे. त्यानंतर इथे क्लिक करून तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल आणि तो ओ टी पीनुसार पासवर्ड तुम्हाला परत एकदा चेंज करता येणार आहे. अशा स्वरूपात ज्या ताईंचे पासवर्ड विसरले असतील त्यांनी ते चेक करून पुढे या ठिकाणी या ठिकाणी येणार आहे. तुमचं प्रोफाईल म्हणजे तुमची सगळी माहिती या ठिकाणी येणार आहे, योजनेची माहिती या ठिकाणी येणार आहे. आणि लॉगआउट ज्यावेळेस तुमचं काम सगळं संपेल त्यावेळेस लॉगआउट बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल सर हे आम्ही स्टेटस कुठं चेक करायचं आहे? बघा, लक्षात ठेवा, स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे यापूर्वी केलेला अर्ज या बटनावर क्लिक करायचा आहे. यापूर्वी केलेला अर्ज या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशाच प्रकारे या ठिकाणी तुम्हाला काय दिसणार आहे, या ठिकाणी तुम्ही फॉर्म दिसणार आहे तुमचा. या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस काय आहे हे चेक करायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटस पेंडिंग असेल किंवा रिजेक्ट असेल तर हे तुम्ही चेक करायचं आहे कशामध्ये आहे ते या ठिकाणी दिसेल. आता तुमच्यामध्ये तुम्ही म्हणत असतील की सर आम्ही अप्रूव्ह आहे, पण अप्रूव्ह असताना देखील डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह आहे का तुमचं डिस व्हिलेज लेवलला अप्रुव्हल आहे, दोन्ही प्र बघायचं असेल तर या ठिकाणी बघा हा डोळा दिसतोय तुमच्यासमोर, हा डोळा दिसतोय बघा, सगळ्यां सगळ्यांना दिसतोय हा डोळा. या डोळ्यावर क्लिक करायचा आहे, तुम्हाला दिसेल तुम्ही फॉर्म कोणता कोणता भरला होता, कसा भरला होता, डॉक्युमेंट्स काय काय जोडले होते. या ठिकाणी तुमचं डिस्ट्रिक्ट खाली यायचं, डिस्ट्रिक्ट लेवलला तुमचं काय अप्रुव्हल आहे, हा व्हिलेज लेवलला अप्रुव्हल आहे का, कुठं रिजेक्ट झालं आहे का, हे सगळं माहिती तुम्ही या ठिकाणी चेक करायचं आहे. तुम्हाला हे जे दाखवलं होतं मी त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहेत. बघा या ठिकाणी ॲडमिन टाईप काय आहे, स्टेटस काय आहे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. अशा स्वरूपात सगळ्यांनी चेक करायचं आहे तुमचं स्टेटस काय आहे, पेंडिंग आहे की या ठिकाणी तुमचं पेंडिंग आहे का, रि रिव्ह्यू चेक करायचं आहे, रिजेक्टमध्ये आहे का, नेमकं काय आहे तुमचं स्टेटस याद्वारे चेक करायचं आहे. जर तुमचं रिजेक्टमध्ये गेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला डबल पैसे नाही मिळणार. जर तुमच्याकडे काही या ठिकाणी आलं, काही प्रॉब्लेम्स आलं, काही नाव काही आलं किंवा काही नवीन आलं तर त्या ठिकाणी त्यांचे पैसे देखील वसूल केले जाणार आहेत. म्हणजे फ्रॉड डॉक्युमेंट जोडले तर तुम्हाला रिफंड ते करावे लागणार आहेत. इनकरेक्शन इन्फॉर्मेशन असं टाकलं आहे किंवा फ्रॉड इन्फॉर्मेशन असं टाकलं आहे, असे काही नवीन स्टेटस आले तर तुम्हाला त्या तुमच्याकडून पैसे पण वसूल करू केल्या जाणार आहेत. सर्वांनी लवकरात लवकर हे चेक करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाडक्या ताईंना, प्रत्येक लाडक्या ताईंची कमेंट पाहिजे, म्हणजे तुमच्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. सोप्या भाषेत सांगितलं आहे, लॉग इन कसं करायचं, स्टेटस कसं चेक करायचं. तुम्ही जर नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरला असेल तर त्याचं नेमकं कसं स्टेटस चेक करायचं ते पण आपण एका व्हिडिओमध्ये बघूया. एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर स्टेटस बरोबर असेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत आणि जर स्टेटस रिजेक्ट असेल तर त्यामध्ये प्रॉब्लेम असणार, त्यामुळे तुम्हाला पैसे येतील नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी चेक करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगायचं इथेच थांबूया. काही प्रॉब्लेम आले तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. आपला लाडका भाऊ तुमच्यासाठी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लगेच सबस्क्राईब करा.